रस्त्याच्या कडेला एक थकलेला भिकारी बसलेला. चेहरा उपाशीपणानं खोल गेलेला, डोळ्यांत अश्रू. हात पुढं करून तो ओरडतो, "माझ्या पोटासाठी थोडं काहीतरी द्या बाबा." इतक्यात एक नवरा बायको तिथून जात असतात. भिकाऱ्याच्या आवाजाकडे दुर्लक्ष करून ते एकमेकांशी बोलत पुढे निघून जातात. भिकारी निराश होऊन डोकं खाली घालतो. पण काही क्षणांनी त्यांची लहान मुलगी मागे थांबते. तिच्या हातातलं चॉकलेट ती भिकाऱ्याच्या तळहातावर ठेवते. मग आपल्या खिशातून तिने साठवलेले दोन छोटे नाणे काढून त्याला देते. भिकाऱ्याचे डोळे भरून येतात. तो कुजबुजतो, "बाळा, तुझ्या या छोट्याशा देणगीनं आज फक्त माझं पोटच नाही, तर माझं आयुष्य जगण्याचं कारण मिळालं." दूरवर उभे असलेले आई वडील हे सगळं पाहतात. त्यांच्या डोळ्यात अपराधाची छटा दिसते. नवरा हळू आवाजात म्हणतो, "आपल्याकडे सगळं असूनही आपण नाकारलं आणि आपल्या मुलीनं काहीही नसताना दिलं. खरं तर तिलाच आपण शिकवलं पाहिजे होतं, पण तीच आपल्याला शिकवून गेली." बायकोच्या डोळ्यातून पाणी गळतं. ते दोघं भिकाऱ्याजवळ परत येतात. त्याला थोडं अन्न आणि पैसे देतात. भिकारी थरथरत्या हातांनी घेतो आणि फक्त एकच वाक्य म्हणतो, "देवा, तुमच्यासारख्या लेकरांना कायम चांगुलपणाचं भान राहू दे." शेवटचा संदेश: पैशात नाही, वाटण्यात खरी श्रीमंती आहे. कधीकधी मुलं आपल्याला ती शिकवून जातात.